नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहे पोटॅशियम ह्युमेटचे फायदे आणि तसंच पोटॅशियम ह्युमेटमध्ये आणि ह्युमिक ॲसिडमध्ये काय फरक आहे तो. तर आधी ह्या दोन्हींमधला फरक जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्युमिक ॲसिडमध्ये 98% ह्युमिक असतं, ते डायरेक्ट खदानीतून काढतात, पॅक करतात आणि आपण वापरतो. तर पोटॅशियम ह्युमेटमध्ये थोडासा बदल आहे. तर यामध्ये तीन घटक आहेत. पहिला आहे ह्युमिक ॲसिड, दुसरा आहे फुलविक ॲसिड आणि तिसरा आहे पोटॅश. तर या तिन्हीपासून बनलेलं असतं ते असतं पोटॅशियम ह्युमेट. तर आता पोटॅशियम ह्युमेटचे फायदे जाणून घेऊया. तर पहिला आहे मातीची रचना सुधारते, पांढऱ्या मुळांची चांगली वाढ करण्यासाठी याचा उपयोग केला जातो आणि पोटॅश असल्यामुळे पिकांची रोगप्रतिकार शक्ती वाढते. तसंच NPKचा अपटेक बी चांगला करतं, प्रकाश संश्लेषण बी चांगलं होतं आणि पिकांची वाढीस चालना मिळते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता बी वाढते मित्रांनो. तसंच पोटॅशियम ह्युमेटमुळे आयन चार्ज होतात, त्यामुळे लांब पडलेलं जे खत आहे किंवा आपलं NPK आहे, न्यूट्रिएंट आहे, ते जवळ आणण्याचं काम हे पोटॅशियम ह्युमेट करत असतं आणि सीड जर्मिनेशन करण्यासाठी बी पोटॅशियम ह्युमेटचा उपयोग होतो. असे भरपूर फायदे आहेत पोटॅशियम ह्युमेटचे. आणि नक्कीच शेतकरी बांधवांनो, माझी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.